सुरू आपण आपल्या संविधानाचं रक्षण करू लोकशाही बळकट करू प्रत्येक नागरिकाला समानता आणि न्याय मिळवून देण्यासाठी कटिबद्ध राहू असा निर्धार करूया जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान धन्यवाद शिंदे साहेब आणि यानंतर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो <coughs> भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि आज संविधान हत्या दिवस आणि त्यासोबत आणीबाणीमध्ये संघर्ष करणाऱ्या लोकतंत्र सेनानींच्या सत्काराकरता या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे आदरणीय राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णनजीजी उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथराव शिंदेजी उपसभापती श्रीमती निलमताई गोरे सन्माननीय मंत्री महोदय श्री आशिष जी, श्री मंगल प्रभात लोढा जी, श्री अशोक जी, या ठिकाणी से संग्राम सेनानी महाराष्ट्र सरकारचे से सर्व वरिष्ठ अधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो <coughs> आज आणीबाणीच्या काळ्या कालखंडाला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि याच निमित्ताने आपल्याला नेहमी या गोष्टीची आठवण राहावी कि या भारतामध्ये लोकशाहीची हत्या करण्याचा प्रयत्न झाला होता आणि त्यासोबत याही गोष्टीची आठवण राहावी की त्याही वेळी लोकतंत्र सेनानींनी एक मोठा संघर्ष केला होता आणि त्या संघर्षामुळे भारताचं संविधान आणि भारताची लोकशाही आम्ही वाचवू शकलो आणि म्हणूनच आजचा दिवस अत्यंत महत्वाचा आहे मगाशी अशी आपण एक फिल्म बघत होतो ज्याच्यामध्ये एक धावता इतिहास आपल्या समोर आला खरं म्हणजे बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तरला ला अलाहाबाद हायकोर्टाने निर्णय दिला की श्रीमती इंदिराजी यांची जी निवड आहे लोकसभेची ती अवैध आहे आणि त्यामध्ये त्यांनी अतिशय स्पष्टपणे नमूद केलं की त्यांचे प्रचार प्रमुख हे सरकारचे सनदी अधिकारी होते सरकारच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी थेट त्यांचं काम केलं आणि सरकारच्या तिजोरीतून मतदारांना पैसा वाटला गेला आणि ही निवडणूक पूर्णपणे त्या ठिकाणी लोकशाहीच्या तत्वांच्या विरोधात लढवली गेली आणि म्हणून करप्ट इलेक्ट्रल प्रॅक्टिसेस अशा प्रकारचा शब्द वापरून स्वर्गीय श्रीमती इंदिराजी यांची निवडणूक रद्द करण्यात आली आणि त्यानंतर आपल्याला कल्पना आहे की बरोबर तेरा दिवसांनी पंचवीस जूनला इंदिराजींनी आणीबाणी या देशामध्ये लागू केली पण ही केवळ एक घटना नव्हती तर बारा जूनच्या आधी देशामध्ये ज्या प्रकारचं वातावरण तयार झालं होतं एकीकडे गुजरात बिहार सारख्या राज्यांमध्ये नवनिर्माणाचं आंदोलन सुरू झालं होतं त्याची झळ संपूर्ण देशामध्ये पोचली होती मजुरांचं आंदोलन सुरू झालं होतं जे पीची मुवमेंट होती जॉर्ज फर्नांडिसांची मुवमेंट होती अटल बिहारी वाजपेयींची मुवमेंट होती आणि यातून देशामध्ये एक जी करप्ट रेजिम तयार झाली होती त्याच्या विरुद्ध संघर्ष हा पुकारला गेला होता आणि तशातच हा बारा जूनचा जो निकाल आला तो ज्याला आपण इंग्रजीत लास्ट नेलिन कॉफिन म्हणतो अशा प्रकारे त्या निकालाचा परिणाम झाला आणि म्हणून इंदिराजींना ज्यावेळेस लक्षात आलं की आता ही सत्ता वाचवणं कठीण आहे कारण हायकोर्टाच्या निकालावर श्रीमती इंदिराजी सुप्रीम कोर्ट मध्ये गेल्या सुप्रीम कोर्टावर प्रचंड दबाव आणला तथापि सुप्रीम कोर्टाने एक मध्यम निकाल दिला सुप्रीम कोर्टाने सांगितलं की इंदिराजी लोकसभेच्या सदस्य तर राहू शकतील पण त्या लोकसभेच्या कुठल्याही प्रस्तावावर मतदान करू शकणार नाहीत त्यांचा मतदानाचा अधिकार आम्ही गोठवतो जोपर्यंत त्याचा अंतिम निर्णय येत नाही आणि म्हणून त्यांना प्रधानमंत्री तर राहता येत होत पण लोकसभेच्या कारवाईमध्ये त्यांना त्या ठिकाणी पार्टिसिपेट करता येत नव्हतं आणि म्हणून मग ही इमर्जन्सी आणली इमर्जन्सी आणल्यानंतर एकीकडे मोठ्या प्रमाणात विरोधी पक्षाचे जे सगळे नेते होते लाखो लाखो नेत्यांना त्या ठिकाणी जेलमध्ये टाकण्यात आलं बंद करण्यात आलं आणि दुसरीकडे ज्या प्रकारे संविधानाची हत्या सुरू झाली आणि मग संविधानाच्या हत्येचं पहिलं जे काही त्या ठिकाणी पाप झालं ते म्हणजे बेचाळीसावं संविधान संशोधन ज्यांनी एक मिनी कॉन्स्टिट्युशन तयार केलं एक छोट संविधान तयार केलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे संपूर्णपणे बदलण्याचं काम या घटना दुरुस्तीने केलं आपल्याला माहिती आहे संविधान सभेमध्ये बोलत असताना <coughs> भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की या संविधानातलं माझं सगळ्यात आवडतं काही असेल तर ते फंडामेंटल राईट्स आहेत मूलभूत अधिकार आहेत कारण हे मूलभूत अधिकार मी एक अशी शक्ती देशातल्या शेवटच्या माणसाला देतो आहे की ज्याच्यामुळे त्याच्या अधिकाराचं हनन झालं तर तो थेट उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकेल त्याला कुठल्याही ज्युडिशियल सिस्टीमची आवश्यकता पडणार नाही आणि एक प्रकारे भारताच्या लोकशाहीला आणि शेवटच्या माणसाला मी सगळ्यात मोठी ताकद या फंडामेंटल राईट्सने देतो आहे या मूलभूत अधिकाराने देतोय आणि म्हणून हे माझं आवडतं अशा प्रकारचं या ठिकाणी हा माझा आवडता चॅप्टर आहे असं संविधान सभेमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं पण ज्यावेळी ही बेचाळीसावी घटना दुरुस्ती झाली त्यावेळी त्या घटनादुरुस्तीने सांगितलं की फंडामेंटल राईट्सची प्रायमसी ही आता संपवण्यात येते आहे आता फंडामेंटल राईट्स हे इम्पॉर्टंट राहणार नाही डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसी डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसी काय होते तर बाबासाहेबांनी सांगितलं होतं की राज्यांनी हे केलं पाहिजे अशी एक ॲडवायझरी होते इन ड्यू कोर्स आपली ज्यावेळेस डेमोक्रेसी मॅच्युअर होईल त्यावेळी राज्यांनी हे केलं पाहिजे अशा प्रकारचे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल होते तर या घटना दुरुस्तीने डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलला फंडामेंटल राईट्सच्या जागी आणलं आणि एक प्रकारे बाबासाहेबांच्या संविधानाची पूर्ण हत्या त्या ठिकाणी करण्यात आली आणि हे सगळं करण्याकरता लोकसभेचे नियम बदलले कोरमची आवश्यकता नाही टू थर्ड मेजॉरिटीची आवश्यकता नाही असे सगळे नियम बदलले आणि त्यातनं अशा प्रकारचा हा एक संविधान संशोधन केलं आणि हे करत असताना दुसरं काम काही केलं असेल तर त्याच संविधान संशोधनाने सर्वोच्च न्यायालयाची जी सुप्रीमसी होती न्यायालय आपण सर्वोच्च मानतो ती सर्वोच्च न्यायालयाची सुप्रीमसी काढून टाकली आणि सांगितलं सर्वोच्च न्यायालय हे संसदेच्या अंडर येईल संसद सर्वोच्च न्यायालयाचा कुठलाही निर्णय बदलू शकेल अशा प्रकारे सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाची पूर्ण अधिकार संपवून टाकले आणि सगळ्यात महत्वाचं एक असा निर्णय त्या ठिकाणी या संविधान संशोधनाने घेतला की यापुढे प्रधानमंत्र्यांच्या निवडणुकीच्या संदर्भातला कुठलाही निर्णय हा कुठलाच न्यायालय घेऊ शकणार नाही आणि हा जो काही संविधान संशोधन केलं ते त्यांच्या विरुद्ध बारा जूनला निर्णय आला होता त्याच्या आधीपासून लागू केलं आणि त्यांनी बारा जूनचा निर्णय हा पूर्णपणे संपवण्याचं काम हे स्वर्गीय इंदिराजींनी केलं आणि म्हणूनच आपण जी लोकशाहीची हत्या म्हणतो लोकशाहीचा कालखंड जो काळा अध्याय म्हणतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे पूर्णपणे संपवण्याचं काम हे त्या कालखंडामध्ये झालं आणि म्हणूनच याचा विरोध करण्याकरता ज्यावेळी सगळे विरोधी पक्ष एकत्रितपणे उतरले आणीबाणी लावण्यात आली लोकांना जेलमध्ये टाकण्यात आलं आणि एवढंच नाही तर एक कार्यक्रम आखला वीस कलमी पाच कलमी अकरा कलमी असे अनेक कार्यक्रम आणि हे कार्यक्रम म्हणजे या देशामध्ये ठोकशाहीची तानाशाहीची नांदी होते आपल्याला कल्पना आहे स्टर्लायझेशनचा प्रोग्राम आला ज्यांची लग्न झाली नाहीत अशाही लोकांचं कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन त्या ठिकाणी करून टाकलं जागाच्या जागा बळकवण्यात आल्या मोठ्या प्रमाणात घरांची तोडफोड करण्यात आली अनुशासनाच्या नावाखाली अक्षरशः या देशामध्ये उन्माद हा त्या कालखंडामध्ये पाहायला मिळाला आणि हे सगळं रिपोर्ट होऊ नये म्हणून वृत्तपत्र त्यांची छपाई बंद वृत्तपत्र छापायचं चा असेल तर जसं फिल्मला सेन्सर बोर्ड आहे तसं वृत्तपत्राच्या सेन्सर बोर्डाची परमिशन मिळाल्यानंतर वृत्तपत्रामध्ये आपल्याला वृत्त छापता येईल अशा प्रकारचा भयानक निर्णय हा त्या कालखंडामध्ये झाला म्हणूनच शिंदे साहेब जे म्हणतात की अलीकडच्या काळामध्ये कोणी उठताना सांगतं लोकशाहीची हत्या होऊन राहिली आहे आणि आमची गळचेपी होऊन राहिली आहे त्यांनी जरा त्या कालखंडाकडे बघितलं पाहिजे मग त्यांच्या लक्षात येईल की या भारतामध्ये आजही कुठल्याही चौकात उभं राहून तुम्ही देशाच्या प्रधानमंत्र्यांना शिव्या देऊ शकता आणि तुमच्यावर कोणी काही कारवाई करत नाही ही या भारताची लोकशाही आज या ठिकाणी जिवंत आहे ही जिवंत आहे कारण त्या काळामध्ये संघर्ष होऊन आम्ही आमचं संविधान पुन्हा जीवित केलं आणि हे जे काही फैसले झाले होते फैसले त्या ठिकाणी संपवण्याचं काम आम्ही केलं आपल्याला कल्पना आहे की देखील इतक्या मोठ्या प्रमाणात अनन्वित अत्याचार झाले जॉर्ज फर्नांडिस यांच्यासारखा एक नेता जो त्या ठिकाणी अंडरग्राउंड होते जॉर्ज जॉर्ज साहेब आणि ते पकडले जात नव्हते त्यावेळी जॉर्ज फर्नांडिस यांच्या भावाला आणि त्यांच्या आईला पकडून एकत्रित बांधण्यात आलं आणि सांगितलं जॉर्ज कुठे आहे सांगा आणि ज्यावेळी त्यांनी सांगितलं नाही त्यावेळेस सांगितलं त्यांच्या भावाला की आता जर तुम्ही जॉर्ज कुठे आहे हे आम्हाला माहिती दिली नाही तर तुमच्या समोर तुमच्या आईवर या ठिकाणी बलात्कार केला जाईल आणि त्याचा परिणाम हा त्या भावावर एवढा झाला की त्यानंतर त्यांना जो मेंटल शॉक बसला त्यातनं ते, ते कधीच बाहेर आले नाहीत अशा प्रकारचे अनेक त्या ठिकाणी एक्सेसेस बर्फावर झोपवणे मारणे अशी अनेक एक्सेसेस त्या ठिकाणी झाले पण ही सगळी जी मंडळी होती कधीच बदली नाही अटल बिहारी वाजपेयीजींसारखा एक उत्तुंग नेता याला जेलची भिंत देखील त्या ते ठिकाणी त्यांच्या कर्तृत्वाला आणि त्यांच्या विचारशक्तीला शक्तीला त्या ठिकाणी मारू शकली नाही जेलमधूनही त्यांनी लिहिलेल्या कविता या त्या ठिकाणी लोकांना देत होत्या आणि तानाशाहीच्या विरुद्ध एक एल्गार पुकारण्याचं काम त्या ठिकाणी करत होत्या अडवाणीजींसारखा नेता की ज्यांनी अनेक अत्याचार त्या ठिकाणी सहन केले आणि म्हणूनच शेवटी ही जी काही आणीबा वीस वीस महिने एकोणीस महिने अठरा महिने जेलमध्ये घरामध्ये खायला देखील नाही वीस महिने अठरा महिने जेलमध्ये घरामध्ये खायला देखील नाही ही गोष्ट वेगळी आहे की त्यावेळेस विचार परिवारातले अनेक लोक वेगवेगळ्या संघटनांचे लोक हे त्या घरांची काळजी घ्यायचे त्यांच्याकडे डबा पोचवायचे पण तरी देखील अनेक घरं अनेक कुटुंब ही उद्ध्वस्त झाली आणि म्हणूनच आपल्या सरकारने हा निर्णय घेतला की आपण ते दिवस तर परत करू शकत नाही पण किमान लोकतंत्र सेनानींचा सन्मान म्हणून आजही त्यातले अनेक लोक असे आहेत की ज्यांचं वय अधिक आहे पण त्यांच्याकडे औषध पाण्याचे देखील पैसे नाहीत कारण त्यांचं त्या काळात जे काही उद्ध्वस्त झालं ते कधीच परत आलं नाही तर किमान आपण फुलाची पाकळी त्यांना काही ना काही मानधन दिलं पाहिजे आणि म्हणून या मानधनाची सुरुवात आपण दोन हजार चौदा नंतर सतरा अठरा साली आपण त्या ठिकाणी केली मध्ये काही दिवस पुन्हा ते मधल्या सरकारने बंद केलं होतं पण आता ते कधीच बंद होणार नाही अशा प्रकारची व्यवस्था आपण निश्चितपणे या ठिकाणी केलेली आहे खरं म्हणजे मग अशी उल्लेख झाला मला आजही आठवतं की आमच्या वडिलांना ज्यावेळेस अटक झाली जवळपास जा वीस महिने जेलमध्ये होते आणि त्यावेळी आम्ही लहान होतो त्यामुळे एवढंच कळायचं की इंदिरा गांधींनी आपल्या वडिलांना अटक केली आहे यापेक्षा जास्त कळायचं नाही कधीतरी महिन्यात दीड महिन्यातनं परमिशन मिळायची तर डबा घेऊन आम्ही जेलमध्ये जायचो तर त्यांची भेट व्हायची त्यांना जर कोर्टात आणलं तर मग कोर्टामध्ये आम्ही डबा घेऊन जायचो आणि त्यांच्यासोबत डबा खायचो ती भेट व्हायची पण मला एवढंच आठवतं की या आणीबाणी यापैकी कोणाचंही मनोबल खच्ची केलं नाही यांनी कधीही हा प्रयत्न केला नाही कधी विचार केला नाही आमचं काय होईल आणि त्याही ठिकाणी अतिशय ताकदीनं ते लोक राहिले आमच्या काकू शोभाताई देखील जवळपास एकोणीस वीस महिने जेलमध्ये होत्या कधीही आपण जेलमध्ये का गेलो आपल्याला का जावं लागलं अशा प्रकारचा विचारही या लोकांच्या मनात आला नाही कारण सगळ्यांना हे माहिती होतं की देशाची लोकशाही वाचवायची आहे खरं म्हणजे मी असं म्हणेन लोकशाहीमध्ये एक घटना प्रत्येक देशाच्या लोकशाहीच्या इतिहासात अशी आली आहे की ज्या घटनेमध्ये जे देश लोकशाही वाचवू शकले तिथे लोकशाही चिरकाळ टिकली आणि त्याच क्षणी ज्या देशामध्ये लोकशाही वाचली नाही ते देश आजही तानाशाही खाली आपल्याला पाहायला मिळतात तीच वेळ एकोणीसशे पंच्याहत्तर साली भारतावर आली होती जर आमच्या लोकतंत्र सेनानी ही लोकशाही वाचवली नसती तर पाकिस्तान आणि भारतामध्ये कुठलंच अंतर राहिलं नसतं पण हा देश लोकशाही पुरस्कृत करणारा देश आहे बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला ज्यावेळेस संविधान दिलं आणि लोकशाही स्वीकारली त्यावेळेस ते त्यांनी सांगितलं की भारतीयांच्या रक्तात लोकशाही आहे ती लोकशाही कोणी काढू शकत नाही आणि म्हणून आम्ही तो संघर्ष उभा केला आणि त्या संघर्षामुळे आज भारतामध्ये लोकशाही जिवंत आहे आणि आता तर ही लोकशाही इतकी प्रगल्भ आहे की कोणीही प्रयत्न केला तरीही या भारतातली लोकशाही आता कधीच संपू शकत नाही एक मजबूत संविधान आणि एक मजबूत लोकशाही मानणार मानणारी लोक, माननार, लोक अशा प्रकारची भारता या भारताची रचना त्यामुळे आपलं संविधान आणि आपली लोकशाही अशीच चिराई होत राहील मी आजच्या या क्षणी सर्व लोकतंत्र संग्राम सेनानींचे से मनापासून आभार मानतो त्यांनी जे कार्य केलंय त्या कार्याचा गौरव करतो आणि ह्या चांगल्या दिवशी माननीय राज्यपाल महोदयांनी राजभवनमध्ये आम्हाला सगळ्यांना या कार्यक्रमाला निमंत्रित केलं त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार म्हणून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद मुख्यमंत्री साहेब आपण स्वतःच हे सगळं घरात अनुभवलेलं असल्यामुळे राधाकृष्णन सर टू I touch and salute the Holy Feet of Bharat Mata, the most powerful and the most merciful. Aaj Ede sarvana Sarwana Mashan Namaskar. Fifty years ago, this day was the darkest day in the Indian democracy. At the time I was a college student. I was doing my first year degree in the southern port city of tutukurang. I still remember those days, how the police is controlling, how the police doing the atrocities against the public, and uh, police is everything. So, after 50 years, the dark days to be remembered for one single thing that it should not repeat again. The democracy should be the supreme system in this country forever. On this day, the dignitaries who are sharing the